नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मसूर डाळ करून दाखवलेले आहे. त्याची चव अगदी अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. इथे मसूर डाळ आणि बटाटा मी उकडून घेतलेला आहे. फोडणीसाठी टोमॅटो, कढीपत्ता आणि कांदा घेतला आहे आणि एक त्याच्यामध्ये मी कैरी घेतलेली आहे. ते बघू शकता, अर्धी कैरी आहे ही. छान त्याचे तुकडे केलेत आणि बाटा पण घेतलेला आहे आणि कोथिंबीर. कैरी टाकल्यामुळे आपल्या मसूर डाळीला खूप छान अशी आंबट चव येते. इथे पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेत आहे आणि आपल्याला तेल पण छान बारीक गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आता कैऱ्यांचा सीझन आहे, तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने मसूर डाळ करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरं घालून छान फुलून देत आहे. इथे बघू शकता, मोहरी आणि जिरं छान फुललेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायची गरज नाही, फक्त कांदा टोमॅटोमध्ये ही मसूर डाळ छान होते. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्ता पण छान तडतडला की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लालसर रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये मी थोडं हिंग घालत आहे. तुम्ही डाळीमध्ये ह्या हिंग जरूर यूज करा. आणि याच्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला कांद्यासोबत छान फ्राय करून घ्यायचा आहे. दोन्ही आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचे आहे. फोडणी देताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत, जसं की थोडी मी इथे हळद घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि आपला जो साठवणीचा लाल तिखट मसाला असतो तो घालायचा आहे. इथे मी 1.5 चमचा तिखट मसाला घातलेला आहे आणि हे मसाले आपल्याला कांदा टोमॅटोसोबत छान तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अशा प्रकारे. आणि हे फोडणीमध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर पण घालायची आहे, त्याच्यामुळे आपल्या आमटीला छान चव येते. फोडणी टाकून मी एकदा पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. ते आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जी डाळ आपण उकडून घेतलेली आहे ती घालायची आहे. इथे मी एक बटाटा घातलेला आहे डाळीमध्ये सोलून. तुम्ही बटाटा नक्की टाका याच्यामध्ये, बटाट्यामुळे अजून आपल्या डाळीला छान चव येते.
फक्त डाळ भात खाल्लात तरीही खूप छान लागते ही डाळ, भाजीची गरज नसते बटाटा घातल्यामुळे. आता याच्यामध्ये पाणी तुम्ही घालू शकता, तुम्हाला जेवढी डाळ पाहिजे किंवा मग आमटी ज्या ज्या पद्धतीने पाहिजे, म्हणजे घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ठेवू शकता. इथे बघू शकता मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि जे आपण कैरी घेतलेली आहे त्या फोडी आणि जो बाटा असतो म्हणजे जी कोय असते आपली ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही फक्त कैरीची फोड घातलात तरी चालेल, कोय घातलात नाही तरी चालेल, पण याच्यामुळे पण आपल्याला आपल्या डाळीला छान चव येते. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला 5 मिनटं बारीक गॅसवरती छान शिजवून घ्यायची आहे. ते बघू शकता डाळ शिजत आलेली, शिजलेली आहे, 2 मिनटं झालेले आहे तिथे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी 1.25 चमचा मीठ घातलेला आहे आणि मी एकदम मिक्स करून घ्यायचं. ही डाळ उकडलेली असेल तर झटपट होते किंवा न उकडता तुम्ही डाळ फोडणीला घातलात तरी चालेल, फक्त वेळ थोडा जास्त लागेल. आता इथे आपली डाळ रेडी झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. इथे बघू शकता कैरी पण आपली शिजलेली आहे. ज्या कैरीच्या फोडी होत्या त्याचा पण कलर चेंज झाला आहे. आपली डाळ घट्ट अशी शिजलेली आहे. ते बघू शकता. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हा डाळीची चव अगदी अप्रतिम आंबट अशी लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.